नमस्कार मित्रमंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आदिवासी ब्लॉगर. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, comment करा. चला तर वळूया आता आपल्या व्हिडिओकडे. तर मी आज घेऊन आलो आहे तुम्हाला माझ्या जवळच्याच शहरामध्ये, नेरळ या शहरात. तर ही बघू शकता तुम्ही ही कमान, समोरची कमान. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे आणि जे राज्याभिषेक सोहळ्याचे छायाचित्रण आहे त्याचे काम चालू आहे बाजूला. आणि ह्या पॉईंटचं नाव आहे श्री गणेश घाट नेरळ. तर इथे गणपती बाप्पा विसर्जन वगैरे करतात. इथे छोटेसे धरण आहे बाजूला, ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा ही कमान आणि हे प्रतिमेचे काम चालू आहे, अजून काम पूर्ण झाले नाही आहे. तर हा व्हिडिओ खास करून मी हा सनसेट बघायला आलो होतो. तर इथे बघा किती संध्याकाळच्या टायमाला सनसेट असं म्हणजे दुपारच्या सुमारास 4च्या सुमारास बघा कसं सनसेट दिसतोय, कसं समोर डोंगर, ती हिरवी झाडी आणि छोटेसे धरण बघा किती सुंदर दिसतंय हा नजारा. हा व्हिडिओ मी स्नॅपचॅटमध्ये काढला होता, जेणेकरून सर्व हिरवं हिरवं दिसेल जास्त करून आणि जरा फिल्टरमध्ये कलर वगैरे आणि चांगले दिसेल असं, त्यामुळे हा व्हिडिओ काढला मी असा स्नॅपचॅटमध्ये. बघा हे धरण आणि पाणी बघा कसं वाहतं इथे. आणि सांगण्याचं म्हणणे तात्पर्य एवढंच आहे की हा जे सुंदर दृश्य बघायला मिळतो हे आपल्या नेरळ शहरात आहे. या नेरळच्या परिसरात तुम्ही माथेरानसुद्धा बघू शकता. माथेरानची परी म्हणजे माथेरानची राणी जी मिनी ट्रेन, तिला टॉय ट्रेन असं पण बोलतात, तिलासुद्धा बघू शकता. बघण्यासारख्या माथेरानमध्ये पण खूप छान आहे. हा नेरळ परिसरातच येतं माथेरानसुद्धा. आणि पेभ फोर्ट आहे, कडे वरचा गणपती आहे, जुमापट्टीचे धबधबे, आनंदवाडी धबधबा, टपालवडी धबधबा, परत भिवपुरीचा धबधबा ह्या नेरळच्या परिसरात आहे. तर तुम्हाला हा नेरळचा गणेश घाट हा पॉईंट जर तुम्हाला बघायचा असेल तर नेरळ स्टेशनपासून तुम्ही चालत 10 मिनिटात येऊ शकता आणि रिक्षाला 5 मिनिटामध्ये येऊ शकता. रिक्षावाले 10 रुपये पर सीट घेतात. तसंच तुम्ही चालत आजूबाजूला कोणाला विचारलं तर 10 मिनिटात येऊ शकता. तसंच पहिल्यांदाच हा व्हिडिओ मी असा आवाजामध्ये बनवला आहे माझ्या स्वतःच्या. तर व्हिडिओ कसा आहे आणि तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you, धन्यवाद. तुमच्या मित्रांना नक्की पाठवा ही माझी व्हिडिओ शॉर्ट माध्यमातून, जेणेकरून त्यांनाही बघा.